महाराष्ट्र विद्यार्थी वाहतूक सेना सातपूर शहर संघटक प्रमुख गोपालभाऊ पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी महाराष्ट्र विद्यार्थी वाहतूक सेनेचे प्रमुख आजिमभाई सय्यद यांनी शुभेच्छा दिल्या व विद्यार्थी वाहतूक सेनेचे सातपूर उपाध्यक्ष प्रकाशभाऊ बागुल यांनी शुभेच्छा दिल्या व विद्यार्थी वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी मधुकर कासव, दिनेश चव्हाण, मधुकर पाटील, ज्ञानेश्वर शेळके, भाईदास माळी, रोशन देवडे, सुनील रकिबे, रमेश खैरनार दादा, सुरेश पाटील, भगवान पगारे, दादा पाटील, भाऊसाहेब आहेर, प्रणव केसकर उपस्थित होते. तसेच कलाक्षेत्र वाद्य पथक प्रमुख आकाश भाऊ टिळे व त्यांचे सहकारी यांनी शुभेच्छा दिल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक अशा सर्वांच्या माध्यमातून अभिष्ट चिंतन दिनानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव झाला व गोपालभाऊ पाटील यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले.
आमचे परममित्र गोपालसिंग राजपूत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे परम मित्र गोपाल पाटील तथा राज महाराष्ट्र वा विद्यार्थी वाहतूक सेनेचे सातपूर विभाग संघटक गोपाल पाटील यांचा आज पस्तीसवा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. खरं तर गोपाल पाटील यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे धार्मिक कार्यासह समाजसेवेसह त्यांचा मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये आध्यात्मिक बरोबरच शैक्षणिक, सामाजिक कार्यात देखील त्यांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभतं. म्हणून या ठिकाणी वाहतूक विद्यार्थी वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या व सदस्यांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा छोटेखानी आम्ही या ठिकाणी पार पडत आहोत आणि त्यांना पस्तीसव्या वर्षाला वर्षामध्ये पदार्पण करताना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो हीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो.